स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे, तर तो तुम्हाला कसा डाउनलोड करायचा आहे, कसा बघायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला मोबाईलवरून ओपन करायचं आहे. वनरक्षक या पदाचा निकाल इथं जाहीर करण्यात आलेला आहे. प्रत्येक विभागानुसार आपल्याला निकाल डाउनलोड करण्यासाठी इथे पुढे लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारचं तुमच्याकडे ओपन होऊन येईल. तुम्ही ज्या पण विभागामध्ये अर्ज केला होता इथे तुम्हाला तिथे पुढे डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की अमरावती विभागाचा मला निकाल डाउनलोड करायचा आहे, तर इथे मी डाउनलोडवरती क्लिक करणार. त्यानंतर एक नवीन पेज माझ्याकडे ओपन होऊन येईल. आता हे PDF download व्हायला सुरुवात झालेली आहे. जसं हे PDF download होईल तसं माझ्याकडे ऑटोमॅटिकली ते PDF open होऊन येईल. जर तुम्ही मोबाईलवरून डाउनलोड करत असाल तर तुमच्याकडे PDF download होऊन येतं, परंतु तुमच्याकडे ओपन होऊन येत नाही. तर तुम्हाला मग तेव्हा काय करायचे आहे, बघा आता इथे डाउनलोड करण्याचं ऑप्शन आहे. इथे जे डाउनलोड करण्याचं ऑप्शन आहे हे निळं जे अक्षर आहे त्यावरती तुम्हाला प्रेस करून धरायचं आहे, दाबून धरायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं तुमच्याकडे ओपन होऊन येईल. त्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे, कॉपी लिंक ॲड्रेसचं ऑप्शन असतं. बघा कॉपी लिंक ॲड्रेस इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथेच वरती तुम्हाला सर्च करण्यासाठी ऑप्शन असतं, इथे तुम्हाला क्लिक करून ती जी लिंक कॉपी केली ती पेस्ट करायची आणि त्यानंतर फक्त तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आता तुमच्याकडे जे पण PDF होतं ते PDF तुमच्याकडे अशा प्रकारचं ओपन होऊन येणार आहे. बघा माझ्याकडे अशा प्रकारचं हे PDF open होऊन आलेलं आहे. इथं आता मी हे यवतमाळचं ओपन केलेलं आहे. इथं प्रत्येक विद्यार्थ्याचा ID, त्याचं नाव, त्याला किती मार्क मिळाले ते तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून जातील. अशा प्रकारचा हा निकाल जाहीर झालेला आहे. तर आता सेपरेट आपण यापुढील व्हिडिओ बनवणार आहोत वनरक्षक भरतीचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो आणि त्यासोबत आपलं ग्राउंड केव्हापर्यंत होऊ शकतं, यावरती सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर अशा प्रकारचा हा निकाल तुम्ही डाउनलोड करू शकता, मोबाईलच्या माध्यमाने बघू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा मी तुम्हाला दुसऱ्या विभागाचा डाउनलोड करून दाखवतोय. बघा ही वेबसाईट ओपन करायची, इथे खाली यायचे, जसे की आता नाशिक विभागाचा मला डाउनलोड करायचा आहे, तर बघा इथे डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करून धरणार, अशा प्रकारचं ऑप्शन येईल, थोडंसं खाली येईल आणि त्यानंतर कॉपी लिंक ॲड्रेसचं ऑप्शन आहे, इथे मी क्लिक करणार, लिंक कॉपी करून घ्यायचे आणि जे सर्चचं ऑप्शन असतं इथे क्लिक करून ती लिंक तुम्हाला पेस्ट करायची. ठीक आहे, इथं पेस्ट केल्यानंतर फक्त सर्च करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुमच्याकडे PDF open होऊन येईल. ठीक आहे, तर आता थोडंसं लोड होत आहे. बघा PDF आपल्याकडे ओपन होऊन आलेलं आहे. आता इथं तुम्हाला तुमचं जर नाव सर्च करायचं असेल तर इथं तुम्हाला सर्च करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे तुम्ही क्लिक करणार, तुमचं जे पण नाव असेल, ठीक आहे, जसं की अजय मी इथे टाईप करतो. त्यानंतर बघा इथं सर्च करण्यासाठी ऑप्शन आहे. बघा इथे आता अजय नावाचे भरपूर विद्यार्थी आहे, परंतु तुम्ही तुमचं पूर्ण नाव इथे टाईप करू शकता आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण नाव टाईप केल्यानंतर जे पण तुमचं नाव असेल ते टाईप केल्यानंतर इथे त्या नावाचे किती विद्यार्थी ते डायरेक्टली हायलाईट होऊन येईल. इथे बघा अशा प्रकारचं हे सर्च होत असतं. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्ही सर्च करू शकता. जसं की इथं अशा प्रकारचं मी सर्च केलं, त्यानंतर बघा त्या नावाचे जे पण इथं मुले असतील ते अशा प्रकारचे हायलाईट होऊन येतील. इथे तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करण्याचं ऑप्शन आहे. इथे तुम्ही अशा प्रकारचं नेक्स्ट करून पुढील जे पण विद्यार्थी आहेत ते बघू शकता. दुसरं नाव इथे सर्च करू शकता आणि त्या विद्यार्थ्याला किती मार्क्स आहेत ते तुम्ही अशा प्रकारचं इथं बघू शकता. तर अशा प्रकारचा सर्व विद्यार्थ्यांचा वनरक्षक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे, ज्याची की सर्वच विद्यार्थी वाट बघत होते. ठीक आहे, तर ही एक चांगली गोष्ट आहे. तुमच्या मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. अशा प्रकारचा निकाल जाहीर झालेला आहे. आता cut off वरती आणि ग्राउंड कधी होऊ शकतं यावरती सेपरेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहे. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.